स्त्री ही कुठल्याही कुटुंबाची खूप सर्वात महत्वाची व्यक्ती मी म्हणेन की ती स्त्री असते. कारण ती स्त्रीची मानसिक अवस्था कशी आहे त्यावर पूर्ण कुटुंबाचं मी म्हणेन पूर्ण health ही अवलंबून असते. की मग तिने केलंच पाहिजे. त्याच्या आधी पाच सहा वाजता उठून तिने मुलांचे डबे, घरचं सगळं स्वयंपाक हा केलाच पाहिजे, हे गृहीत असतं. त्याच्यामुळे आई आणि वडिलांची दोघांचीही मानसिक अवस्था व्यवस्थित असणं आणि मुलांशी तुम्ही जेव्हा डील करता तेव्हा संयमाने त्यांना हाताळणं हे खूप आवश्यक आहे. नमस्कार, मी डॉक्टर आदिती आचार्य लोखंडे. मी एक मनोविकार तज्ज्ञ आहे आणि चेंबूर मुंबई येथे कार्यरत आहे. आज आपण बोलणार आहोत एका महत्वाच्या विषयावर. तो महत्वाचा अशासाठी की त्याचा परिणाम अख्ख्या कुटुंबावर होत असतो. आईला राग का येतो ह्या विषयावर आपण आज बोलणार आहोत. तर स्त्री ही कुठल्याही कुटुंबाची खूप सर्वात महत्वाची व्यक्ती मी म्हणेन की ती स्त्री असते. कारण ती स्त्रीची मानसिक अवस्था कशी आहे त्यावर पूर्ण कुटुंबाचं मी म्हणेन पूर्ण health ही अवलंबून असते. तिची मुलं असतील, नवरा असेल, सासू सासरे असतील, या सगळ्यांचं सगळ्यांची मानसिक अवस्था ही तिच्या मानसिक अवस्थेशी खूप जव खूप निगडीत असते. तर नेमका राग का येतो? तर आईला राग का येतो म्हणण्यापेक्षा मी म्हणेन स्त्रियांना स्त्रियांना राग का येतो? तर स्त्रियांच्या मागे एकतर आपण एक लक्षात घ्यायला पाहिजे की त्यांना आपण खूप स्त्रियांचं एक प्रकारे ग्लोरिफिकेशन करतो की बाई असते तिला सगळं जमू शकतं, ती मल्टीटास्किंग करू शकते, ती घरातलंही बघू शकते, बाहेरच्या जबाबदाऱ्याही यशस्वीपणे सांभाळू शकते. अशी खूप आपण लेबल्स बायकांना खरं तर चिकटवतो. पण मुळात कुठल्या कुठलाही माणूस, कुठलीही व्यक्ती असेल, ती किती करू शकते, तिच्या क्षमतेच्या, शारीरिक मानसिक क्षमतेच्या किती ती किती ताण देऊ शकते त्या गोष्टीवर, यालाही सीमा असतात. आणि ते बऱ्याचदा बायकांच्या बाबतीत कुठेतरी निग्लेक्टेड भाग आहे हा, की मग तिने केलंच पाहिजे. जर ती कामावर जाते सकाळी नऊ वाजता, त्याच्या आधी पाच सहा वाजता उठून तिने मुलांचे डबे, घरचं सगळं स्वयंपाक हा केलाच पाहिजे, हे गृहीत असतं. तर बऱ्याचदा हे खूप महत्वाचं कारण असतं की ज्याच्यामुळे बायकांवर मुळात ताण खूप जास्त असतो. आणि लग्न झालं, मूल झालं की सगळ्यात जबाबदाऱ्या जास्त वाढतात, त्याच्यामुळे तो ताण अजून जास्त प्रमाणात दिसून येतो. तर हे खूप महत्वाचं कारण आहे की ताणतणाव जो परिस्थितीमुळे बायकांवर तसाही नॉर्मलपेक्षा जास्त असतो. दुसरी महत्वाची गोष्ट अशी की मूल जन्मल्यानंतर बऱ्याचदा पोस्टपार्टम डिप्रेशन हे तुम्ही ऐकलं असेल. तर बऱ्याच बायका नवीन जबाबदारी आल्यानंतर आणि हे सगळे पेलायला त्यांना अवघड जातं आणि बऱ्याच बायका या डिप्रेशनमध्ये जातात. तर ते डिप्रेशन जेव्हा येतं त्यावेळेला चिडचिड, रागराग हे खूप जास्त प्रमाणात वाढतं. त्याचबरोबर बायकांची म्हणजे बोलणं, चालणं किंवा ओव्हरऑल मानसिक अवस्था ही डिप्रेस्ड होते. तर हेही खूप महत्वाचं कारण आहे की ज्याच्यामुळे घरी आईची चिडचिड जास्त होते. त्याचबरोबर बाकीच्याही गोष्टी असतात. आता सासू सासरे असतात, त्या जबाबदाऱ्या असतात. प्रत्येकच माणसाचं अं, माणसाशी त्या स्त्रीचं घरातल्या पटत असतं असंही नसतं. त्याच्यामुळे बऱ्याचदा अं, खूप कॉम्प्रोमाइजेस करून, ऍडजस्ट करून राहायला लागतं. त्याच्यामुळेही तिची चिडचिड होत असते. आता चिडचिड मी म्हणलं तसं राग जो आहे ही नैसर्गिक भावना आहे, ती तिलाही होणार, प्रत्येक माणसाला होत असते. पण ती चिडचिड जेव्हा मुलांवर निघते तेव्हा त्याचा परिणाम खूप वेगळा होतो. आता घरात काही सासूशी भांडण झालं की राग मुलावर निघतो. नोकरीवर काही कोणाशी सहकाऱ्यांशी काही बोलाचाली झाली की त्याचाही राग मुलांवर निघतो. कारण मुलं ही सॉफ्ट टार्गेट असतात. मुलं काही उलटून काही बोलणार नसतात, काही करणार नसतात आणि तो राग निघतो. तो निघाल्यानंतर त्या स्त्रीला त्याविषयी गिल्टही वाटतं की मी चुकीचं केलं, मी हा राग काढायला नको पाहिजे होता, तो तर माझा मुलगा तो खेळत होता नुसता, माझ्याशी खेळ म्हणत होता किंवा काहीतरी मस्ती करत होता, पण एवढा टोकाचा राग मी नको करायला पाहिजे होता. तर हे एक प्रकारचं एक सायकलच होते, ती विशियस सायकल होते की राग येतो, तो राग मुलांवर निघतो, मग त्याबद्दल गिल्ट वाटतं आणि गिल्ट वाटतं म्हणून कधी कधी आपण नको तिथे लाड करतो मुलांचे, जे नाही केले पाहिजे तेही लाड आपण करतो. मग चॉकलेटच घे, मग काहीतरी म्हणजे फिजिकल फॉर्म मध्ये काहीतरी त्यांना आपण आमिष देतो की आपल्याला वाटतं की अरे याला आपल्या स्वतःच्या आईबद्दल असं वाईट भावना नको वाटायला, अशा दृष्टीनं. तर हे चक्र कुठेतरी थांबायला पाहिजे. पहिली गोष्ट, आपल्याला जर ताण ताण तणावामुळे आपला असा उद्रेक होत असेल तर ते ताण तणाव कमी करायला आपण काय करू शकतो, आपण कशा प्रकारे आपल्या आयुष्याचं नियोजन करू शकतो, कुठल्या गोष्टी आपण थोड्याशा आउटसोर्स करू शकतो, की काही गोष्टी घरच्यांना आउटसोर्स केल्या, मुलांना ने आण तुम्ही आजी आजोबांना आउटसोर्स करू शकता, किंवा मुलांकडे बघणं, मुलांवर संस्कार करणं हे आजी आजोबा घरात असतात ते करतच असतात. पण अजून काही गोष्टी असतील की कामांसाठी चार बायका ठेवणं, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकता. त्याचबरोबर जर डिप्रेशन असेल तर त्याचं त्याच्यासाठी सायकियाट्रिस्टकडे जाणं, मनोविकार तज्ञांकडे जाणं आणि त्यावर योग्य ट्रीटमेंट घेणं हे खूप आवश्यक आहे.
कारण डिप्रेस्ड असेल माणूस तर त्याच्यामुळे मुलांशी बॉन्डिंग अफेक्ट होतं आणि त्याचा मुलांच्या मानसिकतेवर दूरगामी परिणाम होतो. आता मी जसं म्हटलं की तुम-, तुम्हाला गिल्ट वाटतं, हे ही एक गोष्ट झाली. दुसरी गोष्ट महत्वाची अशी आहे की त्या मुलालाही तुम्ही गिल्टमध्ये टाकता. त्याला वाटतं माझ्यामुळे आईला त्रास होतो, हे त्या मुलाच्याही मनात रुजतं. आणि त्याचबरोबर त्याचं सेल्फ एस्टीम, स्वतःबद्दलची जी भावना आहे तीही त्याच्यावरही परिणाम होतो. त्याला वाटतं की अरे माझी आईच माझ्यावर प्रेम करत नाही तर मी प्रेमाच्या लायक नाही, मा-, मी तेव-, तेवढ्या लायकीचा मनुष्य नाही, असं कुठेतरी ह्या भावना म-, मनात रुजत जातात. अजून एक महत्वाची गोष्ट अशी आहे की आईचं रागवणं बघून त्याप्रमाणे मुलंही राग-, रागवायला लागतात. तुम्ही एक चापट आज मारलीत तर तू उद्या तू मुलगाही ते बघून मारणार आहे, कारण तुम्ही हे मारणं नॉर्मलाइज करताय. तुम्ही त्या मुलाला सांगताय की मारणं is okay, मग तो उद्या तुम्हाला मारणार, उद्या बाहेर चार मुलांना मारेल आणि मग तुम्ही का रागवता? अशा वेळेला तुम्ही, अ, त्या मुलाला घेऊन येता मानसोपचार तज्ञांकडे की अहो हा खूप चिडतो, हा खूप रागवतो. पण नव्वद टक्के वेळा प्रॉब्लेम हा आई वडिलांमध्ये असतो. कोणीतरी घरातलं खूप रागवत असतं, चिडचिड करत असतं आणि त्याचा परिणाम त्या मुलांच्या मानसिक अवस्थेवर होत असतो. त्याच्यामुळे आई आणि वडिलांची दोघांचीही मानसिक अवस्था व्यवस्थित असणं आणि मुलांशी तुम्ही जेव्हा डील करता तेव्हा संयमाने, अ, त्यां-, त्यांना हाताळणं हे खूप आवश्यक आहे. आता लहान मुलं म्हटल्यावरती आदळआपट करणार, ते नाही करणार तर कोण करणार? लोकं मोठी मोठी, अ, तीशी आणि चाळीशीत आली तरी पण <laughs> आदळआपट करतात. तर ही तर लहान मुलं असतात. चार आणि पाच वर्षांच्या मुलाकडून तुम्ही ते सगळं ऐकतील ही जी अपेक्षा मुळात असते ही चुकीची असते. आणि ते जर सगळं ऐकत असतील तर याचा अर्थ तुम्ही खूप जास्त त्यांना प्रेशराईज करताय की हे असंच वागलं पाहिजे, तसंच वागलं पाहिजे. तर ती लहान मुलं असतात, ती त्यांना मनात येईल त्याप्रमाणे ते वागणार, पण ते आपण हाताळतो कसं हे सर्वात महत्वाचं असतं. आणि ते जर तुम्ही प्रेमाने हाताळलं किंवा, अ, योग्य वेळी, ठीक आहे, आता जर तो मुलगा आदळआपट करतोय, थोडा वेळ दुर्लक्ष केलं, थोड्या वेळाने जवळ घेतलं, एक पाच मिनिटांचं वादळ असतं ते, ते तसंच शमून जातं. पण आपल्याला तेवढा धीर दरवत नाही, आपण चिडचिड करतो, तो ओरडायला लागला की आपण आवाज चढवतो. तर आपल्याला त्याच्या गोंधळात अजून गोंधळ वाढवायचा नाहीये, त्याला आपण कसे शांत राहतो हे आपल्याला दाखवून द्यायचं असतं. आणि त्याप्रमाणे ते मूल शिकत असतं की आपली आई आपण किती आरडाओरडा केला तरी शांतपणे आपल्याला हाताळते, आरडाओरडा कर-, करत नाही, चिडचिड करत नाही, त्यातनं ते मूल शिकत असतं. तर ह्या सगळ्या गोष्टी, अ, मला असं वाटतं आपण ह्या गोष्टींचं भान ठेवलं पाहिजे. प्रत्येकांच्या आयुष्यात प्रॉब्लेम्स असतात, प्रत्येकांचं कुठे ना कुठे, अ, काहीतरी जमत नसतं, उद्या सासूशी खटके उडतात, काहीतरी ऑफिसच्या ठिकाणी होत असतं. पण ह्या गोष्टींचा परिणाम आपण आपल्या मुलांवर होऊ देता कामा नये. आणि तो जर होत असेल तर निश्चित तुम्ही मानसोपचार तज्ञांची मदत ही घ्यायला पाहिजे. धन्यवाद.